बाबरी मशीद प्रकरणानंतर पहिल्यांदाच गांधी घराण्यातील एखादी व्यक्ती ही Ayodhya ला भेट देत आहे. काँग्रेसचे उपाध्यक्ष Rahul Gandhi हे आज Ayodhya त दाखल झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून उत्तर प्रदेशमध्ये निवडणुकांचे वारे वाहत आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा प्रचार करण्यासाठी राहुल गांधींनी दौरे आयोजित केले आहेत. या दौऱ्यांमध्ये ते विविध सभा घेणार आहेत. त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशमधील जनतेशी संवाद साधणार आहेत. या दौऱ्याचा एक भाग म्हणूनच ते Ayodhya त दाखल झालेत. एकोणीसशे ब्याण्णव नंतर बाबरी मशीद पाडल्यावर देशभरात दंगे उसळले होते. त्यानंतर गांधी किंवा नेहरू घराण्यातील एकाही व्यक्तीने Ayodhya ला भेट दिली नव्हती. त्यानंतर जवळपास दोन दशकांहून अधिक काळानंतर Rahul Gandhi हे Ayodhya त दाखल झाले. त्यामुळे त्यांच्या या Ayodhya दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल विस्तृत जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.